जळगाव जामोद तालुक्यामध्ये शांतीनगर येथे राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीचा कार्यक्रम मोठ्या हर्षोल्लासात संपन्न. कार्यक्रमाची सुरुवात मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती रमाई यांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंजलीताई खराटे तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून वंदना भगत होत्या. महिलांना संदेश देताना त्या म्हणाल्या की तुमच्यात जशी जिजाऊ, सावित्री, रमाई बघायची असेल तर आधी पुरुषांना सुद्धा शहाजीराजे, ज्योतिबा फुले आणि बाबासाहेबांसारखे व्हावे लागेल. तसेच या महापुरुषांच्या विचारांना आपल्या आचरणात आणावे लागेल असे सांगितले. कुमारी सांची वंदना प्रल्हाद भगत हिने पण मला तुमच्यामध्ये जिजाऊ, सावित्री, रमाई पाहू द्या हे गीत सादर केले. कार्यक्रमात अनेक मुलींनी जिजाऊ आणि सावित्रीची वेशभूषा करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमात बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. त्यात अलका राऊत, निर्मलाताई बकाल, पंचफुला दुर्डे, कावेरीताई ठाकरे, कांताबाई ठाकरे, रेणुकाताई देशमुख, वैजंताबाई पाटील, शेवंताबाई वंडाळे, जनाबाई वानखडे, आरुषी जाधव, दीपाली जाधव, अर्चना कळसकार, सोनूताई भगत, सीमाताई भगत, आम्रपाली भगत, सुनीता भगत, बेबीताई गवई, सरिता ठाकरे, माधुरी ठाकरे, कस्तुरबाई तायडे, विद्या तायडे, अंजनाबाई भगत, सरूबाई भगत, सोनाबाई धुरडे, सुनंदाबाई तायडे, दीक्षा तायडे, संगीता कपले, ज्योती भगत, भागुबाई भगत, प्रमिलाबाई भगत, गीताबाई भगत इत्यादी महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती भगत तर आभार प्रदर्शन कस्तुरबाई तायडे यांनी केले.